तर मित्रांनो, आम्ही आता जस्ट पंढरीनाथ कांबळे सर यांच्या घरी येऊन पोहोचलोय. हे मागे बघ.
पॅडी दादा आणि माझा, म्हणजे मला आठवतं त्याप्रमाणे मी कॉलेजला होतो आणि मी गंगूबाई नॉन मॅट्रिक सिरियलला सहाय्यक दिग्दर्शक म्हणून काम सुरू केलं, म्हणजे ठाकूर कॉलेजचा विद्यार्थी आहे.
नमस्कार मित्रांनो, मी Shubham Paste, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. मी आत्ताचा ब्लॉग हा चालू करतोय नाधवडे गावामधून. नाधवडे गावामध्ये आहे मी आता, हायवेला आहे आणि हा रस्ता जातो तळेगाव तळ्यामध्ये आणि इकडे जातो कोल्हापूरमध्ये. आणि मी आता एक स्टॉपला आहे, ह्या पिंपळाच्या इथे आहे. आणि या स्टॉपवरून हा जी वाडी ही हा जो रस्ता जातो हा वाडीमध्ये जातो. आणि ही वाडी आहे पंढरीनाथ कांबळे सर यांची, जे आता बिग बॉसमध्ये सध्या चर्चेमध्ये आहेत, यांची वाडी आहे. आणि प्लस म्हणजे प्रसाद खांडेकर जे महाराष्ट्र हास्यजत्रेमध्ये काम करतायत, त्यांची ही वाडी आहे. हे दोघं कलाकार ह्या आपल्या कोकणामधले, आमच्या जवळच्या गावामधले आहेत. तर मी आता जाणार आहे त्यांच्याकडे. तर आधी मी पंढरीनाथ कांबळे सर यांच्या घरी जाणार आहे, त्यानंतर जर प्रसाद सर असले तर त्यांच्याकडे जाणार. जर आता बघूया ते आलेत का वगैरे. तर आता आम्ही डायरेक्ट निघतो इथून, आता एक 5 मिनिटावर त्यांचं घर दाखवत आहे. तर आता मी निघतो. तर मित्रांनो, आम्ही आता जस्ट पंढरीनाथ कांबळे सर यांच्या घरी येऊन पोहोचलो आहे. हे मागे बघता हे त्यांचं घर आहे. माझ्यासोबत मामा, आम्ही दोघंच आलो आहे. तर आम्ही आतमध्ये आता जातो आणि त्यांचे भाऊ, जे सख्खे भाऊ आहेत, ते अजून आले नाहीत, म्हणजे ते तळ्यात गेलेत आणि ते आता येतील एक 5-10 मिनिटामध्ये. आपण त्यांच्याशी थोडं गप्पा गोष्टी मारूया आणि आतमध्ये गणपती वगैरे तुम्हाला दाखवतो त्यांचं. आणि हे त्यांचं घर आहे जे नादवड्यामध्ये आहे, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. सुंदर असं घर आहे. त्यांचे भाऊ वगैरे बाकी सगळे आहेत घरातले. आणि ते सध्या आता ते सर सध्या आता बिग बॉसमध्ये त्यांचा शो चालू आहे, त्याच्यामुळं ते इकडे येऊ शकले नाही वगैरे. तर आणि ही त्यांची पूर्ण वाडी आहे. आणि विशेष म्हणजे आता ह्या वाडीमध्ये प्रसाद खांडेकर सर आहेत, जे महाराष्ट्राची हास्य जत्रा यामध्ये काम करतायत, ते पण त्यांचं पण घर इथेच आहे आणि ते पण आलेत. आणि आता बघू, आम्ही त्यांच्या भावाची वाट बघतोय, त्यांच्याशी थोडा वेळ गप्पा गोष्टी करू आणि त्यानंतर आम्ही निघू. मित्रांनो, अजून एक म्हणजे की आपल्या महाराष्ट्र भूमीमध्ये कोकणपट्ट्यामध्ये जे मराठी कलाकार जे आपल्याला लाभले आहेत आणि आपल्या म्हणजे कोकणामध्ये आमच्या ज्या जवळजवळच्या गावामध्ये जे कलाकार आहेत त्यांच्या घरी जाऊन मी एक भेट घेतो आहे. कारण का वारगाव आणि नादवड्यामधलं काय डिस्टन्स खूप जवळ आहे आणि इथले जवळजवळचे जे कलाकार आहेत, मराठी कलाकार, त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांची जी काही माहिती असेल ती तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न करतो आहे. म्हणजे जसं म्हटलं की आता प्रसाद खांडेकर हे पण सरांचं त्या घरा इथेच आहे, जवळच आहे, एक 5 मिनिटावर आहे. आणि यांचं पण परत बिग बॉसमध्ये अजून अंकिता वालावलकर, त्यांचं घर मालवणमध्ये आहे. त्यांचं आमच्या इथून नाही म्हटलं तरी एक 60-70 किलोमीटरवर घर आहे. तर तिकडे एवढं लांब पॉसिबल नाही, पण जे जवळची जवळची घरं आहेत, म्हणजे जे जवळजवळचे कलाकार आहेत त्यांच्याशी पोचून त्यांना भेट देण्याचा एक प्रयत्न करतो आहे.
नमस्कार, मी शुभम पास्ते वारगावतून आलोय आणि माझं यूट्यूब चॅनल आहे शुभम पास्ते ब्लॉग. तर मी जवळच असल्यामुळे आणि सध्या चर्चा बिग बॉसची आहे आणि पंढरीनाथ कांबळे हे आपल्या जवळचेच व्यक्ती असल्यामुळे, का एक कलाकार असल्यामुळे मी बोललो आपण जाऊन येऊया त्यांच्याकडे. तर मग मी शोधत शोधत आलो घर, कारण का मी तुम्हाला बोललो की कुडतरकर आमचे मित्र आहेत, तर त्यांनी सांगितलं की यांच्याकडे म्हणजे आमच्याच गावातले आहेत आणि तू जाऊन ये त्यांच्याकडे. तर मी आलो, तर काका आधी भेटले, तुम्ही थोडं बाहेर गेलात. तर मला पहिलं विचारायचं आहे की म्हणजे सरांची बालपण इथे गेलं की मुंबईला वगैरे गेलं?
नाही, ते सगळं मुंबईला डिलाईल रोड म्हणून तिथे सगळं केलं.
ओके. तुम्ही त्यांचे काका, सख्खे काका.
मी काका त्यांचा. हां, सख्खे काका.
तुम्ही भाऊ, सख्खा भाऊ.
भाऊ त्याचा. हां.
Okay okay. तर तुमचं त्यांचं बालपण मुंबईला गेलं, तुमचं म्हणजे ते गावी वगैरे येतात इकडे?
पूर्वी असायचे, पण आता ह्या गडबडीमध्ये काय होतं त्याचं शूटिंग हे ते त्याच्यामुळे आता ते हां घाई असते, त्याला ते शक्य होत नाही.
ओके. हां हां, घाई असते, बरोबर. ओके.
म्हणजे प्रत्येक याला येणं काही शक्य होत नाही.
बरोबर बरोबर बरोबर.
तरी पण आता मेमध्ये वगैरे येऊन गेला तो असं.
हां हां हां. आणि त्यांची म्हणजे कलाची आवड ही मूळची होती की कशी काय?
नाही, ती बालपणापासूनच आहे.
कलेची आवड मुळात आमच्या खानदानातच आहे.
<laughs> हां,
अच्छा.
कारण आमचे मोठे आजोबा होते, ते
भजनी.
ओके ओके.
बुवा होते, भजनी बुवा होते.
हां हां.
नंतर माझे वडील उत्तम पखवाज आणि चकवा वाजवायचे.
अच्छा.
आणि ते रक्तातच आलेलं आहे, त्या हिशोबाने होते त्याचं.
रक्तातच आलेला आहे. ओके. मग ह्या क्षेत्रामध्ये ते कसे उतरले, म्हणजे पहिल्यापासून कॉलेजपासून वगैरे कसं की?
ते शाळेपासूनच असतील बहुतेक, कारण डिलाईल रोडला वगैरे ते आजूबाजूला बरेचसे असायचे ना मंडळ वगैरे किंवा नाट्य एकांकिका याच्यात ते जाऊन किंवा बघून असं त्याला भरपूर हौस होती.
शाळेपासून. हां हां. बरोबर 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 बरोबर.
तिथे ते जायचा तो नेहमी असा एकांकिका वगैरे भरपूर केल्या त्याने.
आमच्या डिलाईल रोडला विद्यार्थी उत्कर्ष मंडळ म्हणून एक
हां हां, त्या
हां
मंडळ आहे,
मंडळामध्ये.
हां.
जिथे मुलांच्या शैक्षणिक आणि कलागुणांना वाव दिला जातो मुळात.
वा, बरोबर बरोबर.
तर त्या मंडळामध्ये जाऊन तिथून त्या माध्यमातून त्यांच्या एकांकिका स्पर्धा आणि त्यांचे वार्षिक स्नेहसंमेलन आणि मग तिकडचा ग्रुप बनला, त्याचे मित्र बनले आणि मग तो सक्रिय होऊन मग कॉलेजला जाऊन मग त्याने सुरुवातच केली व्यवस्थित.
त्या माध्यमातून ते. ओके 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 ओके. हां, चालू केलं. बरोबर. आणि सध्या आता चर्चामध्ये आहे की बिग बॉस. बिग बॉस हे खूप म्हणजे आता एवढे सीझन झालेत की अजून ते टिकून आहेत या गेममध्ये. तर तुम्हाला काय वाटते की तुमचा भाऊ आता जे बिग बॉसमध्ये आहेत, तर तुमचं काय मत आहे त्याच्यावरती?
नाही, उत्तम खेळतोय.
हां हां.
म्हणजे त्याला आता बघता येणार नाही तुझी क्लिप कदाचित, पण उत्तम खेळतोय.
हो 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 हो
असंच तो आणखीन जास्त चांगलं खेळेल.
हो.
त्याची क्षमता आम्हाला खूप चांगल्या प्रकारे माहिती आहे.
बरोबर बरोबर.
तो मुळात खूप उत्तम पद्धतीचा खेळाडू आहे आणि तो चांगलं खेळून सगळ्यांना मात देऊन टॉप 5 पर्यंत नक्कीच जाईल तो, अशी अपेक्षा आहे.
हो. चालू आहे. बरोबर. नक्की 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 नक्की.
आणि हेच गणपती चरणी आमचं मागणं पण आहे.
हां, बरोबर बरोबर.
पॅडी जरी बालपण त्याचं मुंबईत गेलं असेल तरी पण त्याचं काहीच अगदीच लहान असताना म्हणजे साधारण पाचवीपर्यंत शिक्षण मला वाटतं त्याचं इथे गावी झालेलं आहे, म्हणजे गावच्या शाळेमध्ये झालेलं आहे.
गावी झाले. हां.
तिथून राहून गावच्या भजनांची वगैरे त्याला खूप प्रचंड आवड पहिल्यापासून होती आणि ती कलेची ओढ जास्त असल्यामुळे,
आवड. बरोबर. हम्म.
रक्तातच कला असल्यामुळे, खानदानी आम्ही भजनी बुवा असल्यामुळे, आजोबा असल्यामुळे त्या हिशोबाने तो कदाचित त्या मार्गाला वळला.
बरोबर. हां. हम्म.
तिकडे करत करत मार्गक्रमण करत आज यशाच्या शिखरावरती आहे.
हम्म.
माझं फक्त एवढंच म्हणजे बिग बॉसमध्ये दिसणं बाकीच्या कंटेस्टंटना दिसणार नाही, पण त्याला सांगणे की खूप चांगला खेळ, कुणी काही म्हणत असेल तरी पण तू तुझ्या हिमतीवरती टॉप 5पर्यंत नक्कीच जावंस अशी आमच्या सगळ्यांचं म्हणणं असेल.
बरोबर. बरोबर. काय मध्ये होते ना ते?
ह्याच्यामध्ये महाराष्ट्राच्या हास्य जत्रामध्ये होता तो, हसाच्या कटफुला होता.
जत्रामध्ये असतात.
हम्म.
खूप सिनेमे, खूप सिरियल्स, खूप नाटकं.
गंगूबाई नॉन
मुळात त्याचा गंगूबाई नॉन मॅट्रिकमुळे तो खूप फेमस झाला छू म्हणून,
हो. हां, तो हां.
सुरुवात झाली.
आणि तो आज सगळ्यांना सळो की पळो करून करून सोडेलच नक्कीच.
तर आता आपण बघत आहात, आपण आलो आहे. हे पंढरीनाथ कांबळेंचे लहान भाऊ आहे, हे त्यांचे काका आहेत. आणि आपल्या कोकणाचं वैशिष्ट्य असं आहे की तुम्ही किती मोठ्या सेलिब्रिटीकडे जा किंवा एका सामान्य व्यक्तीकडे जा, तुम्हाला त्या घरामध्ये विचार चौकशी एवढी चांगल्या प्रकारे होईल की तुम्हाला असं वाटेल की तुम्ही दुसऱ्याच्या घरात नाही, तुम्ही स्वतःच्याच घरात आहात.
आपलं.
हे एक कोकणाचं वैशिष्ट्य आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्ही बघायला गेलात तर बरेचसेच कलाकार आहेत जे ह्या महाराष्ट्राच्या भूमीला लागलेले, ते ह्या कोकणामधूनच निर्माण झालेले आहेत. आणि त्यातले बरेचसेच कलाकार जर बघायला गेलं तर लालबाग परेलमधनं आलेले आहेत. कारण का मी स्वतः लालबाग परेलमध्ये राहतो आणि माझ्या लहानपणी मी बघायचो की बरेचसेच कलाकार आहेत जे बाजूला तिथे बरेचसेच दिवाळीमध्ये आमचे कार्यक्रम व्हायचे तर कलाकार यायचे की आम्हाला तुमच्या स्टेजवरती नाटक करायचे. म्हणजे त्यांच्यामध्ये जी उत्सुकता असायची ना, त्या उत्सुकतेमुळेच आज ते महाराष्ट्राच्या गगनाला भिडलेले आहेत. तर खरोखर मला त्यांच्याबद्दल जेवढी कौतुक करेन त्यांचं ते खूप कमीच आहे. तर बाकी तर इथे तुम्ही ह्यांना भेटून आज जेवढा आनंद आम्हाला झाला आहे तो तुम्हाला शब्दामध्ये व्यक्त नाही करू शकत.
हे आहेत पॅडीदादाचे वय काकी आणि ह्या आहेत, ह्यांचं नाव काय म्हणजे?
म्हणजे नाव काय तुझं?
पूजा पूजा.
पूजा. हा, पूजा वेणी.
पूजा. हा, पूजा वहिनी. तर आज ते वडे तळत आहेत आणि हा त्यांचा हे पुतण्या होय ना, पुतण्या. तर एकदम. आणि आता सध्या ते वडे तळत आहेत कारण का आज गौरी आहे.
तर मित्रांनो, मी आता आलो आहे यांच्या गौरी, जी पूर्ण कांबळे कुटुंब यांचं जी गवर आहे, ती एका ठिकाणी असते, एका घरामध्ये. आणि पूर्ण हे म्हणजे त्यांचा पूर्ण मोठा परिवार आहे आणि त्यांची गवर ही पूर्ण वाडीची, म्हणजे पूर्ण कांबळे परिवारांची ही एकच गवर असते. आणि ती या ठिकाणी आता सगळेजण त्यांच्या वाडीतले जमले आहेत.
हे दोघे ते सख्खे चुलत भाऊ. हा विनोद, विनोद त्यांच्या बाजूला.
हे हां हां, हे सख्खे चुलत भाऊ त्यांचे. हे पण सगळे पूर्ण परिवार या ठिकाणी जमलाय. या ठिकाणी पूर्ण पूर्ण महिला सगळ्या वौसा भरतात. आपल्या कोकणामध्ये वौसाची एक पद्धत असते, गणपतीमध्ये गौरीच्या दिवशी भरायची, ते ह्या ठिकाणी आता चालू आहे.
ह्याच्यात बघायला ठेवला. हा बघ. थोडा लाव जरा, पायाक लाव फक्त. बस, आता हलू नको. आणि इकडे गौरी तिकडे हळद पिंजर घाल.
मंडळी, आम्ही आता इथून प्रसाद खांडेकर जे महाराष्ट्र हास्य जत्रामध्ये जे काम करतात त्यांच्या घरी जातोय. त्यांचं पण घर इथेच आहे.